नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारचा महत्त्वाचा निर्णय, एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण, 1 जूनपासून लागू होणार नवीन दर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय एलपीजी गॅस सिलेंडरच्या बाबतीत काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारचा महत्त्वाचा निर्णय, एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण, 1 जूनपासून लागू होणार नवीन दर. बघा, LPG gas cylinder new price. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, नवीन महिन्याच्या सुरुवातीला गॅस सिलेंडरच्या दरात बदल होत असतो. जर तुम्ही तुमच्या घरात स्वयंपाक करण्यासाठी LPG commercial gas cylinder वापरत असाल तर येथे एक मोठा अपडेट या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहे, जेथे सर्व एलपीजी व्यावसायिक गॅस सिलेंडर वापरले जात असल्याचे सांगितले जात आहे. त्यांना आता या ठिकाणी लाभ मिळणार आहे. कोणत्या राज्यामध्ये त्याची किंमत घसरली आहे याची संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पहा पुढे, गॅस सिलेंडरमधील बदलामुळे सर्वसामान्य नागरिकांना एक मोठा दिलासा मिळाला आहे, कारण या अंतर्गत सरकारने एलपीजीच्या किमती कमी केल्या आहेत आणि किमती कमी झाल्या आहेत. त्यामुळे तुम्हालाही एलपीजीच्या नवीन किमती काय आहेत हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. पहा पुढे, दरवर्षी प्रत्येक नवीन आर्थिक वर्षात व्यवसायाच्या क्षेत्रात बदल दिसून येतात. याशिवाय आजच्या या व्हिडिओमध्ये सादर केलेल्या बदलानुसार एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमतीची माहिती देखील उपलब्ध होईल. तुम्हाला माहिती आहेच की गेल्या 10 वर्षात गॅस सिलेंडरच्या किमती 3 वेळा वाढल्या आहेत. त्यानंतर अधिकारी ग्राहकांना सवलत देण्याचा प्रयत्न करत आहेत. पहा पुढे, या प्रयत्नातून सरकारने एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून ग्राहकांना महागाईपासून दिलासा दिला आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने ग्राहकांना रक्कम 50 पर्यंत सूट दिली आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. पहा, गॅस सिलेंडरचे नवीन दर काय आहेत बघा. नवीन आर्थिक वर्षात सरकार एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती ठरवणार आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू की सरकारने 19 किलो वजनाचा व्यावसायिक गॅस सिलेंडर जारी केला आहे.
त्यामुळे सरकारने त्याची किंमत कमी केली आहे. या ठिकाणी पूर्वी हा गॅस सिलेंडर दिल्लीमध्ये 1795 रुपयांना मिळत होता आणि आता त्याची किंमत 1764.50 रुपये झाली आहे. याशिवाय कोलकात्यात त्याच व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत ही 1879 रुपये आहे. मुंबईत हीच किंमत 1717.50 आहे. तर चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत आहे 1930. या ठिकाणी या चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर 1930मध्ये उपलब्ध आहे. आणि आम्ही तुम्हाला कळवू इच्छितो की नवीन किंमत ही 1 जूनपासून लागू होणार आहे. स्थानिक सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीतही घट झाली आहे. लक्षात घ्या की घरगुती गॅस सिलेंडरची किंमत ही पूर्वी रक्कम 850 होती, पण आता ती 800वर आली आहे. लक्षात घ्या की कच्च्या तेलाच्या किमतीतील बदलाचा LPG सिलेंडरच्या किमतीवरही परिणाम होतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने LPG gas सिलेंडरच्या किमतीत घसरण 1 जूनपासून होणार लागू नवीन दर, सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.